नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर होळी ज्या दिवशी जळणार होती त्या दिवशीचा व्हिडिओ मी पूर्ण शेअर केलेला आहे माझा. जर तुम्ही बघितला नसेल तर प्लीज जाऊन नक्की तो बघू शकता. त्याच्यानंतर हे दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी धुरंडी असते ना त्या दिवशीचा हा दिवस आहे. म्हटलं आज सकाळी सकाळी तेवढी काही आंघोळीची घाई वगैरे नव्हती, कारण की आजच्या दिवशी होळी होती, गुलाल वगैरे रंग खेळण्याचा आजचा दिवस होता. आणि तुम्हाला माहीत आहे आजच्या दिवशीच्या कामाला काहीही ढंग राहत नाही. आपण रोजचे कामं सकाळी लवकर उठून वेळेत पूर्ण करतो 12च्या आतपर्यंत, पण आजच्या दिवशीचे कामं पूर्ण संध्याकाळचे 3-4 वाजेपर्यंत चालतात. चला म्हटलं आता मला ना उन्हाळी वाळवण करायचं आहे, तर आपली गच्ची जी काय टेरेस आहे ती पण स्वच्छ पाहिजे. आता कामाची तर घाईच नव्हती ना, म्हणून मी हे काम हातात घेतलेलं आहे. आणि एवढे सगळी गच्ची स्वच्छ करायला मला कमीत कमी अर्धा तास जाणार होता. तर हा जो काही टायमिंग होता ना तो सकाळी 8चा टायमिंग होता. आणि त्याचे पप्पा त्याला नक्षला घेऊन वरती आलेले आहेत, म्हणजे आता कलर वगैरे करून देईन त्याच्या ह्याच्यामध्ये बाल्टीमध्ये, एखाद्या बाल्टीमध्ये कलर करून दिला की तो खेळत राहील, असं त्यांचा उद्देश होता. तर ते दोघंही वरती आले आहेत. आता मी गच्चीत झाडायला आली होती टेरिस वगैरे, तर म्हटलं झाडू तर आपण धूळ तर उडणारच आहे ना, म्हणून मी त्याला काय केलं खाली पाठवून दिलं. जा म्हटलं, भरपूर मुलं पण मोहल्ल्यामध्ये आहेत ना, कॉलनीमध्ये मुलं आहेत, तर त्यांच्यासोबत खेळेल म्हटलं. हेच असंच म्हटलं, मग त्याच्या पप्पाच्या हाताने त्याला खाली पाठवून दिलं. म्हणजे मुलांना कसं मुलं मुलांसोबत एन्जॉय करतात. आणि नव्या म्हणजे आजच्या दिवशी जायला तयार नाही होती ना, म्हणजे तिची फ्रेंड तिला बोलवायला आली होती बरं का, पण तिला माहीत नाही आज खेळायचंच नव्हतं. आणि मला पण तेवढं काही खेळायची इच्छा होत नाही. पहिले मी भरपूर खेळायची, आता गावाला वगैरे गेलं की खेळण्यात येऊन जाते रंगपंचमी. तर इथे जर राहिले तर इथं खेळण्यातच येत नाही, तर म्हणून मी खेळत वगैरे काही नाही. आणि खरंच मला न खेळलेलंच बरं वाटते, <laughs> कारण की तो रंग मग निघल्याने निघत नाही आणि सुटल्याने सुटत नाही. आणि त्या दिवशीची जी रंग खेळल्यानंतरची जी सुस्ती असते ना ती तर काही विचारूच नका. दिवसभर असं वाटते की मला तर तसंही हा दिवस नकोच वाटते, मला तेवढा आवडत नाही आजचा दिवस. म्हणजे होळीच्या दिवशी पूजा करायला, स्वयंपाक करायला, नैवेद्य करायला सगळं आवडतो, पण हे दुसऱ्या दिवशीची जी काही असते ना धुरंडी, ती मला बिलकुल आवडत नाही. आता इथे मी टेरेस स्वच्छ करायला आलेली आहे, पण माझी टेरेस काही जास्त खराब नाही आहे, तुम्ही बघू शकता. आणि म्हणजे कसं नेहमी नेहमीच मी स्वच्छ करत राहते ना, त्यामुळे पण किती नाही म्हटलं तरी आता उन्हाळा येत आहे आणि उन्हाळा म्हटलं की आता समोर घर बांधण्याचं काम सुरू आहे, बघू शकता. ते त्याची पण इतकी धूळ होती, पण ते धूळ तर मला स्वच्छ करावेच लागेल. पहिले म्हटलं झाडून घेते आणि मग नंतर मग तर टंकी वगैरे वरतीच आहे, तर मग टंकीतलं पाणी घेऊन घेऊन आपलं छान असं जेवढं काही टेरेस आहे ते धुवून काढता येते. चला मग आता खाली आली. आणि आजच्या दिवशी ना आमच्याकडे उसळ म्हणा, चनुली म्हणा की काहीही म्हणा, पण ते आजच्या दिवशी बनवल्याच जाते.
आणि ना आजच्या दिवशी वेळेवर मला केकचा ऑर्डरसुद्धा आलेला होता. मग तो केकचा ऑर्डर पण मला 12:30-1 वाजेपर्यंत कंप्लीट करून द्यायचा होता. तर मग मी खाली आल्याबरोबर पहिले केक बेक केला आणि मग उसळ करायला घेतली. आणि आजच्या दिवशी तर तुम्हाला माहीत आहे सगळे शॉप बंद असतात, त्यामुळे केकचे तर मला केकही त्यांचा वेळेवर कंप्लीट करून द्यायचाच होता 1 वाजेपर्यंत. नाही म्हटलं तरी आग्रहाने म्हणूनच द्यावा लागला. आणि ना 2 तासात केक करायचा म्हटलं की खूप जास्त विचार येतो, म्हणजे बेक करायचा मग थंड करायचा, त्याच्यानंतर खरंच खूप विचार येतो, कारण की सेट व्हायला पण वेळ लागतो केक वगैरे. तर आज ना मला चॉकलेट फ्लेवरचा केक करायचा होता, तर मी चॉकलेट वगैरे सगळं मी पहिलेच तयारी करून ठेवली, क्रीम वगैरेची पहिलेच तयारी करून ठेवली. म्हणजे कसं आहे ना, लवकर थंड झाल्याबरोबर केक करायला बरं होते. आणि बघू शकता नक्ष परत एकदा आलेला आहे, त्याचे कपडे चेंज करून दिले आणि आता दुसरे कपडे घालून परत तो गेलेला आहे खेळायला. म्हणजे खेळण्यामध्ये आज एवढा तो मग्न झालेला आहे. आजचा दिवसही तोच आहे म्हणा, मुलं एन्जॉय नाही करतील तर कोण करतील. चला मग अशा प्रकारे मस्त असा मी केक तयार केला, चॉकलेट फ्लेवरचा होता. आता कमीत कमी अर्धा पाऊण तास सेट होईल आणि मग ते आल्यानंतर त्यांना देणार आहे. आज ना मी बाल्टीभर कपडे भिजत घातलेले होते की जे मला हाताने धुवायचे आहेत. शर्ट म्हणा, पॅन्ट म्हणा, यांचं व्हाईट शर्ट वगैरे सगळं हातानेच धुवावं लागते. तसं तर रोजचेच कपडे माझ्या हातानेच धुण्यात येतात, बरेचसे कपडे हातानेच धुतल्यासारखे धुतले मी. काही काहीच कपडे मला मी मशीनमध्ये लावत असते, पण कमीत कमी रोजचे कपडेच धुते म्हणा. एक दिवसाआडचेच कपडे मी मशीनमध्ये लावते आणि रोजचे कपडे हाताने धुवत असते. तर इथे मी कपडे धुण्याची थोडीशी तुम्हाला पद्धत दाखवणार होती, पण कॅमेरा थोडासा हलला गेला आणि मग ते सगळं शूट व्हायचं राहूनच गेलं. पण अशी मी हाताने कपडे धुवत असते, म्हणजे पूर्ण घासून घासून साबण लावून लावून जोपर्यंत सगळं निघत नाही तोपर्यंत. म्हणूनच ते यांना म्हणा की माझ्या नव्याला म्हणा, त्यांना मशीनचे कपडे बिलकुल आवडत नाही, अजिबात नाही आवडत. मम्मी तू हातानेच धुवून दे म्हणते, हे सुद्धा मला हातानेच धुवायला लावतात. त्यांचे जेवढे काही शर्ट्स आहे ना, भरपूर शर्ट्स मी हातानेच धुण्याचा प्रयत्न माझा असतो. आणि नक्ष तर लहानच आहे आणि तो स्कूलमध्ये जातो ना तर तो पूर्ण खराब करून येतो. एक तर त्याचा व्हाईट पॅन्ट आहे, तो तर पूर्ण अक्षरशः व्हाईट पॅन्ट खराब करून येतो, व्हाईट शूज खराब करून येतो. प्रत्येक वेळेस शूजही धुवावे लागतात आणि प्रत्येक वेळेस तो पॅन्ट धुवावाच लागतो त्याचा. आणि बाकीचे कपडे पण तेच नाही म्हणा, आणि ते हाताने घासल्याशिवाय कधीच निघत नाही. आपण म्हणतो की मशीनमध्ये निघते निघते, पण पूर्ण तेवढं काही स्वच्छ होत नाही. तुम्ही कधीही बघा, ज्यांच्याकडे मशीन आहे त्यांना पूर्ण रिझल्ट त्याचा माहीत असेल. म्हणजे ना ते बेडशीट म्हणा की सोफ्याचे कवर म्हणा, आपले टॉवेल्स म्हणा, याच्यासाठी वगैरे ठीक आहे, पण असे जेवढे काही मरलेले किटलेले कपडे असतात ना, ते तुम्हाला निघेल, वॉश होईल, पण तेवढे पूर्ण वॉश नाही होणार, थोडेफार डाग तर त्याच्यातच राहतातच. लगेच पूर्ण बाल्टीभर कपडे धुतले, मग अंदर पूर्ण परत एकदा पूर्ण घर पुसून काढलं, पूर्ण घर नीट आणि क्लीन केलं. त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे केली म्हणा. आणि त्याच्यानंतर मग मी फक्त ताईकडे गेली होती, माझ्या जाऊबाई राहतात तिथे. नवव्याला जायचं होतं की बडी मम्मीकडे चल, बडी मम्मीकडे चल, तर तिथे मी थोड्या वेळेसाठी गेली, गुलाल वगैरे लावून घरी आली.
आता रात आहे दुसऱ्या दिवशीच आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे कसं 14 तारखेला धुरंडी होती आणि 15 तारखेला तर आमची किटी पार्टी होती. तर आमच्या या किटी पार्टीमध्ये पूर्ण संपूर्ण कलरचा समावेश आहे. एक गेम खेळण्यात येईल, तो कलरवरच रिलेटेड राहील. तर यामध्ये तुम्हाला गुलालचे संपूर्ण कलर दिसत असेल. तर ह्या गेमचं असं होतं की त्यांनी जो कलर म्हटला ना त्या कलरवर हात न ठेवता आपल्याला दुसऱ्या कलरवर हात ठेवायचं होतं आणि ते एवढ्या स्पीडली बोलल्या जात होतं की आपल्याला चेंज करत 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 हात ठेवायचं होतं आणि ज्या कलरवर ते बोलले आणि आपण हात ठेवला तर तो गेम मग आपण हारून जाऊ, असा तो गेम होता. पण असा म्हणजे एन्जॉयमेंट गेम होता, त्यामध्ये गिफ्ट वगैरे काही नव्हतं. त्याच्यानंतर हा आमचा मेन गेम होता की प्रत्येक किटी पार्टीमध्ये 1 मिनिट गेम असतो, तसाच हा पण गेम होता. तर याच्यामध्ये ना 2 डिस्पोजर ठेवले आहेत, त्याच्यावर छोटंसं बेलणं असतं मुलींचं खेळण्याचं, ते ठेवलेलं आहे. आणि एका एका डिस्पोजरमध्ये ना कपाच्या डिस्पोजरमध्ये पूर्ण बांगड्या टाकलेल्या आहेत, हिरव्या बांगड्या ज्या असतात ना त्या, आणि बड्स घेतलेला आहे, इयरबड्स. तर त्याच्याने एक एक काढून काढून आपल्याला दुसऱ्या ह्याच्यामध्ये टाकायचं आहे.
व्हिडिओमध्ये टाकली ना. ही माझी फ्रेंड आहे, तिच्याकडे आज BC आहे म्हणून मी आली. Happy Holi.
Happy Holi.
काल तर नाही भेटलो आम्ही,
म्हणून आलू खातो.
पोहे बनवले का?
चला म्हटलं ते डिश भरत आहे तेवढ्या वेळात आपण पाणी तरी निदान भरूया, तेवढीच तिला मदत होईल म्हणून मी पाणी भरायला घेतलेलं आहे.
Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi.
मस्त झाले पोहे.
त्यांचं गिफ्ट उघडत आहे.
असं एक कर बरं.
अरे वा, अच्छा हा.
अच्छा वा, हे आहे कछवा, कछवा.
कछुआ आहे.
कछवा आहे.
छान गिफ्ट आणलं ग.
वा वा वा, खूपच सुंदर.
अरे मी त्या दिवशी कुठे आणायला गेली होती, त्या मोदरकरकडे वास्तू होतं ना, तर मी विचारत होती की हे घेऊ का मी, म्हटलं आज नाही घेऊ, आपण नंतर घेऊ.
दाखव मला पण दाखव.
नाही, खरंच सुंदर गिफ्ट मिळालं.
हे मला मिळालेलं गिफ्ट आहे.
हा, सुरेखा काय बघू दे का पहिलं.
घ्या पा.
सगळेजण एक एक वाट्या करा, एकमेकाला लावा.
हे पण लावायचं, कलर पण दाखव, कलर पण दाखव ना ग.
सगळे लावून टाकल्या जाईल. अरे यार, ये तो खुला ही नहीं रहा भाई मेरे से. ये अरे वाह, हे सुंदर है.
कलर भी दिखा ना रे. काय? अरे वा, अरे व्हिडिओ बना ना बेटा.
अच्छा हा,
Thank you.
ती ही वाटी तुम्ही ठेवा, पहिले एकमेकाला लावा.
हे मिळालं.
घ्या.
हळदी कुंकू.
सुंदर आहे.
Happy Holi.
Happy Holi.
चला, सगळ्यांना लावा.
लगाव.
आमचा गिफ्ट ठेवा.
तुम्ही याच्यात घ्या ना.
काय
पन्नी दे ना मग.
हो, पन्नी दे का मला ते दोन ग्लास पण दे.
पन्नी
ग्लास ठेवलाय का? हा ग्लास.
छान भेटला, छान.
हो, नाही, खरंच सुंदर आहे.
म्हणजे सगळे रंग लागला जाईल ना.
काकू ग्लास, काकू ग्लास.
ग्लास दिले म्हणता ना संध्या, तुला ग्लास मिळाला हेच काय ग्लास?
नाही कधी आहे हो तुमच्याकडली?
4 तारीख म्हणत आहे आणि आता पाहू
हॅपी होली, हॅपी होली. पाहू आता केव्हा ठरते तर.
पण 4-5 तारखेपर्यंत ठेवून दे.
आता
मेरे बाहर जाना है ना.
कुछ नहीं होता.
देखो, कोई नहीं लगाया क्या? हैप्पी होली.
अशा प्रकारे एक दिवस का होईना किटी पार्टीच्या निमित्तानं बाहेर जायला मिळते आणि खरंच प्रत्येकच स्त्रीने घराच्या बाहेर पडून ना असे एन्जॉयमेंट केले पाहिजे. म्हणजे त्याच त्या घरात राहायचं, तेच ते कामं करून करून ना कधी कधी जीवही कंटाळतो आणि मेंटली जे आपण म्हणतो ना ते पण आपण डिस्टर्ब होऊन जातो. जर असं कोणी आपल्याला आपल्या मैत्रिणी मिळाला, ग्रुप मिळाला ना, म्हणजे आपल्याला खूप फ्रेशही फील होते आणि रोजच्या दिवसातून एक दिवस आपला छान असा वेगळा पण जातो. म्हणून ना रोज म्हणा की 8 दिवसांतून एक वेळा तरी म्हणा मार्केटमध्ये जायचं, फिरायला जायचं, गार्डनमध्ये जायचं किंवा रोजच्या ह्याच्यातून आपण अर्धा तास जरी रोज बाहेर फिरायला गेलो ना तर मेंटली ना आपण खूप छान स्ट्रॉंग होतो. आता मी त्यांची गोष्ट नाही करत की जे की बाहेर जॉबला जातात त्यांचं नाही, त्यांना तर रोज बाहेर जावंच लागते म्हणा, घरी सांभाळा आणि बाहेरही जा, तर तसंच त्या तर फार थकलेल्या असतात. पण आपण जे कोणी होममेकर आहोत म्हणजे गृहिणी आहोत, मी त्यांच्यासाठी सांगत आहे, आपण तेच ते दिवस सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काम करतो, नुसतं काम काम आणि काम. म्हणजे आपण एवढं संसारात स्वतःला झोकून देतो की एवढं हे करवून देतो की आपण काय आहो आणि स्वतः काय आहो हे सुद्धा आपण विसरून जातो. आमच्या महिन्याला तर किटी पार्टी असतेच असते, पण मधामधात आम्ही कुठे कुठे असं टूरही काढत असतो, म्हणजे जवळचा बरं का असं, म्हणजे कधी कधी नुसती डबा पार्टीही करतो, आपापल्या घरून आपण पदार्थ बनवून आणायचे आणि डबा पार्टी करायचं, तर असं पण आम्ही करत राहतो. त्यामुळे ना आता हे तर होळीनिमित्त झालंच म्हणा, नाहीतर कधी कधी जसं सण वगैरे येतात, वुमन्स डे म्हणा की काही काही म्हणा, त्यावेळेस पण आम्ही सगळेजण एकत्र येतो आणि गेम वगैरे ठेवून मस्त असं एन्जॉय करतो. चला मग मैत्रिणींनो, बाय.